दत्ता देवीदास पुयड, राहणार वाडी पुयड. आपल्या येथील अ, जिल्हा परिषद शाळा जी आहे आणि येथील शिक्षक यांचं बिलकुल शाळेवरती लक्ष नाही, टायमावरती येणं नाही आणि कोणत्याच प्र- प्रकारचे यांना गांभीर्य नाही. येथे येतात गोरगरिबाचे लेकरं शिक्षण शिकण्यासाठी, तर अ, यांचं बिलकुल इथला हेडमास्टर जे आहे ते तर वेळेवर अधि अजिबात येतच नाही.
त्याला प्रशासनाची कसलीही भीती नाही.
मी कसलीच भीती नाही यांना. मी दोन चार वेळेस विचारणा केली कामानिमित्त आल्याबद्दल, तर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिली.
हं.
आम्हाला दुसरे कामं असतात, ऑफिशियल वर्क जास्त आहे, आम्हाला वरून प्रशासन दबाव देते, दुसरे कामाला लावतात, निवडणुकीचे वगैरे असे कारण सांगतात.
म्हणजे त्यांना शाळेसाठी पगार दिली जात नाही, त्यांना बाहेरच्या निवडणुकीच्या कामासाठी दिली जाते का?
नाही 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 शाळेसाठी त्यांना कोणत्या वर्गावर शिक शिक शिकवणीचा तास नाही आणि कोणतंच असं काम करत नाही.
हम्म. आणि जे काही जे मुलांचं जे खाऊ असते त्याबद्दल काय सांगायला?
हम्म. त्याबद्दल सुद्धा हे काय विशेष करणार तुम्ही लक्ष अं, आपलं तुम्ही बघा असं तिथं, म्हणजे त्याच्यात काहीच असं हे नाही.
दररोज काय काय असते?
एक पुडा तीन दिवस.
खिचडी असते, खिचडी.
खिचडी एकच मेनू असतो दररोज, खाऊ पदार्थ.
हो. हो हो. हो.
तर जे आपल्या ऑफिसमध्ये तरी त्याच्यामध्ये दररोजचा चार्ट लिहिलेला आहे की एक दिवस हरभरा, दुसऱ्या दिवस उसळ, चवळी.
हा. तसं काहीच नाही, तसं काहीच नाही. दररोज खिचडीच असते आणि त्या खिचडीत काहीच नसते, फक्त तांदूळ उकडून देतात, त्याच्यात तेल वगैरे असं तुम्ही चेकअप करा ना तुम्ही,
हा, तेल वगैरे.
एक पुडा तीन दिवस घालतात.
काहीच नसते. हा.
अच्छा.
हम्म.
म्हणजे एक किलोचा तेलाचा पुडा तीन दिवस. कोण सांगते?
हो हो. हे आपले
हेडमास्टर.
हेडमास्टर.
प्रिन्सिपल हेडमास्टर.